वर्षानुवर्ष दुर्लक्षित असणारा कामगार क्षेत्रातील घटक म्हणजे बांधकाम कामगार मजूर. या असंघटित क्षेत्रात कामगार आपला उदरनिर्वाह करत असतात. बांधकाम कामगारांना सामाजिक संरक्षण मिळण्यासाठी योग्य हेतू ठेवत अशा कामगारांसाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अतिशय सुंदर योजना राबवण्यात आली. या योजनेअंतर्गत बांधकाम क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांना रीतसर नोंदणीद्वारे बांधकाम मजूर म्हणून नोंदणी मिळते. अशा बांधकाम कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबांना आरोग्य, शिक्षण आणि आर्थिक सहाय्य देखील दिले जाते. मात्र खरंच या योजनेअंतर्गत खरोखरच बांधकाम मजूर असलेल्या किती कामगारांना लाभ मिळतो का आणि असे किती बोगस कामगार आहेत की जे या योजनेचा सरकारच्या डोळ्यात धुळफेक करून लाभ घेत आहेत याचा शोध घेणे महत्त्वाचे आहे. सन 2011 साली प्रथमतः या योजनेची सुरुवात झाली असून त्याच वर्षी महाराष्ट्र बांधकाम कल्याणकारी मंडळाची स्थापना झाली. या योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी अनेक उपयुक्त सोयी शासनाने करून दिलेल्या आहेत. यामध्ये बांधकाम कामगारांच्या मुलांना शिक्षणासाठी 2,500 ते 10,000 पर्यंत अर्थसहाय्य केले जाते. या नोंदणीकृत कामगारांना घर बांधण्यासाठी आणि त्यांच्या विवाहासाठी आर्थिक मदत केली जाते. तसेच अपघाती विमा संरक्षणही दिले जाते. या योजनेअंतर्गत फक्त आपल्या kolhapur जिल्ह्यातून जवळपास 2 लाख बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यात आली आहे. खरं पाहता kolhapur जिल्ह्यामध्ये एवढे बांधकाम कामगार आहेत का हे तपासले पाहिजे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी kolhapur जिल्ह्यातून अनेक एजंटचा सुळसुळाट झालेला पाहायला मिळतोय. अनेक कामगार संघटनांनी आपल्या संघटनेच्या नावाखाली रजिस्ट्रेशन करून अशा कामगारांकडून पैसे उकळलेले आहेत. मात्र असे किती कामगार आहेत की जे खरोखरच एखाद्या बांधकाम साईटवर काम करत आहेत याचा शासकीय स्तरावर शोध घेणे महत्त्वाचे आहे. या योजनेअंतर्गत कागदपत्रांची पूर्तता करण्याची असल्याने ती कागदपत्रे उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येकी 1000 ते 2000 रुपये देऊन असे एजंट बोगस बांधकाम कामगारांची नोंद करतानाचे चित्र आहे. याकरता लागणारी खोटी कागदपत्रे तयार करून असे एजंट येणाऱ्या प्रत्येक बोगस व्यक्तीकडून पैसे उकळून त्यांची बांधकाम कामगार मजूर म्हणून नोंदणी करत असल्याचं चित्र kolhapur जिल्ह्यात पाहायला मिळतंय. या योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभासाठी म्हणजेच मध्यान्ह भोजन, रक्त चाचण्या, विमा संरक्षण, आर्थिक लाभ, भांडी वाटप या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी असे लाखो कामगार बोगसरित्या या योजनेत घुसडलेले असून त्यांचा शोध घेणे महत्त्वाचे आहे. शासन आणि जनतेचा पैसा लुटणारे असे एजंट आणि बोगस बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेल्या लोकांकडून त्यांचे लाभाचे वस्तू आणि विमा संरक्षण काढून घेतले पाहिजे. जिल्ह्यातील कामगार आयुक्तांनी यामध्ये जातीने लक्ष घालून गावागावातून एजंटगिरी करणाऱ्या अशा एजंटचा शोध घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. अन्यथा दिवसेंदिवस या योजनेअंतर्गत लाखो बोगस बांधकाम कामगारांची नोंदणी करून असे एजंट लाखो माया जमवून या जनतेची आणि सरकारची लूट करत राहतील हे नक्की. Bureau office, live Marathi.